हाय एव्हरीबडी. हा बघा, एवढा चिकुल आहे.
एक डिगला.
एक डिगला अख्ख्या गारेची. आणि इथं कारभारी आणि इथं भाऊजी, तिकडं स्वाती, इथं पाण्याची टाकी बघा, टाकी कशी बनवली.
ही 602 नंबर.
ही कसं झालं माहितीये का, आम्ही उन्हामध्ये चमकतोय आणि सावलीमध्ये तुम्हाला अंधार अंधार दिसतोय.
ही
आता सकाळच्या वाजल्यात 8. रात्री यांची लय बेकार गंमत झाली. आता एवढा चिकुल काय हिला एकटीला उरकायचा नाही. ठोकळा इटा असते तर फटाफट का नाही ना 1-1.5 तासात काढला असता, पण ही 4 इंची बारकी इटा असल्यामुळे तिला काय उरकायची नाही. कारण रात्री इतकी थंडी होती ना,
ए किती?
रात्री इतकी थंडी होती ना काय थंडीचं मापच नाही. 2 वाजल्यापासून का नाही सगळी जागी होती, पण <clears throat> ह्यांना बाहेरच निघू वाटत नाही.
नाहीतर मग तुम्ही बारकं तुम्ही घ्या
मी तर आकडूनच गेली. मग आता ह्यांना झालाय उशीर,
पळवा येईल मोठं होऊन.
ह्यांना झालाय उशीर. मग म्हणलं चला चिखल थापू लागते म्हणलं तुम्हाला. तर मला का नाही हा का शर्ट आणि पॅन्ट घातल्याशिवाय तर मला थापा येत नाही. मी जवळजवळ का नाही तर <clears throat> 2007 पासून ते 2000 सने आपलं कितीमध्ये जन्मला, 2016 17, तर 2007 पासून तर 2018 पर्यंत मी का नाही चिखल थापला. पण आपण का नाही वर शर्ट आणि खाली तसली ढगळी पॅन्ट जी चुडीदार वरची असते असंच थापला. आता साडीवर थापायचं म्हणलं तर मला लय त्रास होणार आहे. त्यामुळं भाऊजीनं का माझ्यासाठी पॅन्ट दिली आहे. ही नाईट पॅन्ट त्यांची. आता बघा फिटच बसती मला. आता स्वेटर घातला असता तर स्वेटर लय घाण होईल. तिला म्हणलं तू बस सावलीला, म्हणलं मी बसती बाय उन्हाला म्हणलं.
हे बनेल होता की शर्ट बनेल आहे की
मग शर्ट लागल नाहीतर का नाही मी राडा रेड होईन.
शर्ट
आणि मी काय कापड आणलेली नाही ती. तर हा का कारभार आहे.
पोटाला लावा, पोटाला तसं ना औषध जाते. ते गोबी घालती म्हणजे लाईट.
हा का तुम्हाला दाखवते काय अंधार ग्रुप आहे. खडूळाच पाणी आणि कशाला ढवळीला, सोमनाथ Bhalerao च्या पोराला काग खवळीला. कसं पळतय तुरु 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 तुरु. 4 इंचीचं इटा आहे. मला 4 इंच थापा येत नाही. आणला बाय पोशाख भाऊजीनं मला चांगला शर्ट आणलाय.
इकडे दे. हा राईट राईट भांडे.
अयो, मला चिठायची का?
अगं अशी इटा काढल्या त्या.
माझा तर पांढरा शर्ट आहे किती घाला.
ठोकला आहे राहिला का? मला वाटलं ठोकला आहे नाना.
कुणाचं आहे? हाय कुणाचं आहे?
माझं आहे इथं कामात घाला आणलेलं इथं.
काय?
कामात घालाय आणलं.
चालू झालं बघा आता ह्यांचं रवडी.
आणि अशी गोलाट्या मारते बा.
कशाच्या गुलाट्या मारतोय अग? तुम्ही उठलाय का वा? तर तुमच्या बरोबर झालंय आमचं. तुम्ही पहाटे 5 वाजता उठून काय केलं?
नाही बाई, अडीचला, दोनला उठलो होतो, दोनला.
हा, काय केलं 2ला उठून? आताशी इटाळ लागलं या
तापत बसलो होतो, गार लागतंय.
छोकलीच्या बापाला म्हणलं घ्या उचल, म्हणलं चिखल थापाय, तर मला म्हणतात नाही नाही नाही, ऊस तोडीला जाऊ.
शर्ट एक नंबर आहे बा.
अगं ह्याला काहीच नाही की हे गळा गळा गळल की.
नाही, लुजर आहे ते.
कुठं लुजर आहे? एवढे कंबरच आहे माझ्या ह्याच्यात.
दाव्यानं बांधू आपण, दाव्यानं दोरखंड आहे तिले. उलटी झाली.
काय उलटन सुलटन त्याला काय
हां. स्वती बाय, काय चाललंय हो?
जाऊ.
चाललंय काय तर पोटा पाण्याचं.
कुठं बसवले त्या तुमच्या कॉप्या हो?
हा
कॉप्या कुठं आहे त्या तुमच्या?
काय
ऊसाच्या कॉप्या कुठं बसवल्या त्या?
आमच्या उसाच्या त्या बाईला मी म्हणलं की
काय लेकर तर वाड बांधते ते काही दोन दोन्ही घेऊन.
दाखवा की स्वातीचं जवळ नाही, नाही तर कंच दाखवा.
नाही बघा कशी काय ते म्हणतात. काय रे ते इथं का काय बसतात इथं टाकतात.
वड जरा कुत्र होले म्हणे राप राप राप.
होय.
इथं पण
आबा
अरे बा या काय हे
ह्याच्या पाणी मारायला पाहिजे हो.
आणि तुला थांब थांब
मारू की थोडं.
जरा निबार झाले.
हे बघ.
कशावर टेकलीवर?
हा करा.
ते मग गोळा जरा वड नाही. सकाळी चांगला होता, चहा पाणी होत तर.
झाले चल. अरे सोडलं कशाला?
ए, दे इकडे माझं कार्प.
नाही
तर कसं आहे हो काय असा पोशाख असतो या केलं बाय काय तरी आबळाला ठिकाण हो का पॅन्ट तिथं खावली पोटात परकरची नाडे आहे त्याच्यात आणि त्याला बी केली येईन पुन्हा.
चक्का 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 लंग लंग चक्का.
आणि हे आपल्या डोक्यात उडू नये म्हणून.
<laughs>
हाय ना? ते तोंड धुतलं, चहा पिली. ते असली सवय लागलेली आहे बघा मला. ती माणसांना वाटतं की राधे जेवत नाही, जेवत नाही, पण ही भटीच्या कामातली सवय पडलेली आहे मला. तोंड धुवून चहा प्यायचं, काम करून घ्यायचं आणि सगळं काम झाल्यावर मग
धरू का?
असं धर आले.
भाकर खायची, आंघोळ करायची.
भाकर खायची, आंघोळ करायची.
नीट धर. नीट धर.
चहाचा कटाळा नाही बघा.
बसाय काय घेतलं ना?
बसायला नाही. आता हे लय दिवसातून थापायचंय म्हणून आता आपलं काय इट दिली बाया दिराला माझ्या काळजी. आता एवढ्या बांगड्याने येईन का थापायला?
बघ आता काय दान भारीच आहे.
कशाचा दणकन चिंग नाही, 4 इंचीचं जुळत
ना ना, तर तुम्ही करणार आहे आता.
नाही, चालू राहतं की मी झेलणार आहे आता.
इटावय.
अहो वहिनी, हिला लय चिकायला लागते. रपा रपा ठोकळ्यापेक्षा त्या अनुभव जय बिन नाही तुम्हाला आणि ह्याचं.
ते झेपाय तर पाहिजे.
ठोकळा आहे का हे?
हे ठोकळा आहे.
4 इंचीचं आपल्याला जुळत नाही, कारण मी
मामीला लागली सवय ठोकळाची.
हम्म.
छोकलीचा बाप कधी ठोकळा इथंच थापत नव्हता.
बारकी का ठोकळा?
ठोकळा कधी थापतच नव्हता. ते बारकी इट कधी थापतच नाही, ठोकळाच. मालका संग भांडण झालं तरी चालेल, पण 4 इंची कधी थापलीच नाही आम्ही.
मग पलीकडे, हा पलीकडे.
इथं असती फक्त सक्रातीपर्यंत.
ए शिंगलचं तर इथं इथं आहे का?
त्यांचं झाल्यावर तवर थोडं राहिलं.
जा थोडं राहिले त्यांचं.
हे असलं का तोवर खेळ करू नये.
अहो ही दमाना सणाचं, ह्याला गडबड करायची नाही लय. चार जाते एकदम.
अरे, किती दिवसात करायला लागली मम्मी?
पाचच झाले.
चार झाले, चार.
पाच झाले.
अगं घर बांधायच्या टायमाला एक वर्ष आम्ही,
बायकी आम्ही अशा खारणाच्यात एक सीझन काढला, आबडावरच्यात एक काढला आणि इथं तिसरं वर्ष आहे.
तुम्ही इकडे आल्यापासून नाही म्हणायचं.
ना ना.
निघते का एक चांगली?
हजार हजार.
एक नंबर नाही.
खरं म्हणता का उगाच घोड्यावर बसवत?
अहो बघा की.
कणा कणा जातंय इथे.
तो माणूस आहे सोन्या. हं? हम्म? तो माणूस आहे. ग बस. मी कोणी लावतो तिकडे जा ना.
कधीपासून थापत नाही माहितीये का मी?
बाय, कॅमेरा चालूच आहे.
आपल्या घराची ईट घेतली त्या मालकाकडून, बापू डावऱ्याच्या इथनं. तवापासून जी एक सीझन काढला त्याच्यावर परत नाही.
हो. ए, हा बारीक चार लाव.
खाली वाकून
पण चोप दोन चोपण्या होती त्या.
हात काढते का?
कसा विचार कट मारा.
कट मारू का? थोडा कट हाणला का नाही म्हणजे शिरा येत नाही.
काय स्वतः मला तर लय चिवडल्यावर होतं.
लय मोठा झाला का?
नुसतं एक ठोकायला टाकल्यावर टाका की.
ठोकायला मापाचा गोळा लागतो बघा.
ठोकायचं घ्यायचं ना असं मध्ये दोन्ही टाका.
बुडवा की पप्पा ती.
हे असं एवढं नाही.
हा पप्पा,
काय त्या नवीन नवरीवाली झालं, नवीन नवरीला कसं भाकरी कालवण करायला शिकवत्या, तसं झालंय माझं काम.
ते बुडव.
आणि ते बारक खोकं जरी दिलं का नाही ह्यांना शिंगलचं, तरी पण अपघात होणार आहे, कारण ठोकळ्याच्या गोळ्याचा सवय आहे. आणि त्या 4 इंचला उगा एवढं एवढं टाकायला लागतंय.
राहू दे, भाजी भिजवायची.
भिजून ये.
हम्म.
ए, तू पाणी लावून दे.
तुम
निघते का भाऊजी खिडक्या बिडक्या?
निघू दे आता, निघला तर काय आजच्या दिवस. नानाला सांगते मी,
खिडक्या म्हणजे तुटलेलं.
काय?
घ्यायची काय हो उचल कारभारी, घ्यायची काय उचल.
चार लावल्या का बाजूला?
माणसाची कला ही कधीच वाया जात नाही. जाते का भाऊजी?
अहो, पवाय शिकलेला माणसाला 10 वर्षात उचलून टाकला ते पाय हलवतोच की हो.
आणि माणसानं युट्यूब बंद पडल्यावर तुमचं काय होईल हे करा असं चिखलात झक मारली काय होईल? युट्यूबच्या जीवावर शायनिंग करत्यात. काय नाही हे बघा, आम्हाला सवय आहे कष्ट करायचे. देतय युट्यूब हाय तुमचं सहकार्य तोपर्यंत.
आयला मला वाटतं म्हटलं ट्रॅक्टर लावा काय केलं का?
हा, ट्रॅक्टर.
हा, ऊस फोडा का?
कशाला आता? तुम्हाला काय माझं भगवान झालंय वाटतं. रात्रीच नवरा माझा म्हणलाय, मी ऊस तोडतो आणि मग तो मोळ्या बांधायच्या आणि ट्रक मध्ये टाकायच्या आणि मी ट्रक वर चढतो.
तू मोळ्या बांध.
उभा ठेवूच नका भाऊजी इटाळ, मला लय अपदा होते.
एक टाकतो, एक हा. खाली पाडू का पालथं?
हा, असं.
माझ्यासारखं ठेवा की.
असं का?
त्यांना माहिती का?
मग तसंच ठेवा. बारक बारक गोळ घेते चार, आहे का नाही?
हा, जमतंय.
लय मोठ्याच्या नादालाच लागत नाही. बसते का नाही मापात येत?
मोबाईल सायलेंट आहे का बघा, काय पनीर मटन आणायचं.
एक नंबर.
दादा घेऊन गेला.
आज काय स्वातीच्या इथं मटण आहे बघा आपल्याला. त्या मटणासाठी तर चिकूल थापायला लागले मी.
थोडं पण नाही हो मटण.
हा?
नीट टाकत नाही.
कोण टाकत नाही नीट?
मी बस, तुम्हाला लागते.